हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे कुठलं असं पाणी आहे, कुठली अशी वेट लॉस ड्रिंक आहे की जी घेतल्यामुळे आपलं वजन झपाट्याने कमी व्हायला आपल्याला मदत होईल. आपण कित्येकांकडून ऐकत असतो, एक जण म्हणतं की लिंबू पाणी घ्या, काही जण म्हणतात जिरा वॉटर घ्या, काही जण म्हणतात ओव्याचं पाणी घ्या. पण यामधलं कुठलं पाणी आहे की जे खूप प्रभावी आहे आणि ज्यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होते आणि स्पेशली आपल्या पोटावरची म्हणजे आपले बेली फॅट्स कमी व्हायला ज्यामुळे मदत होते, असं पाणी कुठलं आहे असे मला कमेंट्स येत असतात आणि असे मला प्रश्न विचारले जात असतात. तर हा व्हिडिओ त्यावरच आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असं प्रभावी वॉटर, अशी वेट लॉस ड्रिंक की जी घेतल्यामुळे अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवू शकतो तुमच्या वजनामध्ये झालेला फरक आणि यामुळेच तुमचे बेली फॅट्स बर्न व्हायला देखील तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी महागड्या पावडर्स आणायची गरज नाहीये किंवा कुठल्याही सप्लिमेंट्स घेण्याची गरज नाहीये. तर वजन कमी कर-, करण्यासाठी लागणारी ड्रिंक, त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स हे आपल्या स्वयंपाकघरामध्येच आहे. सो वजन कमी करण्याचं गुपित हे आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेलं आहे, तेच मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. लिंबू पाणी, जिरा वॉटर, ओव्याचं पाणी, बडीशेपचं पाणी, या चार पाणी किती पॉवरफुल आहेत आणि ह्याच्यातलं कोणतं पाणी आपले फॅट्स बर्न करायला आपल्याला मदत करेल, आपलं मेटाबॉलिझम वाढवेल, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच ते किती प्रमाणामध्ये घ्यायचं, कोणत्या टायमिंगला घ्यायचं आणि फक्त तुम्ही ते करून बघा, अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, कारण यामुळेच तुमचं पचन देखील सुधारणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी विषय की वेट लॉस ड्रिंक कोणती आहे. सो सगळ्यात पहिलं आपण बघणार आहोत ते लिंबू पाणी. हे आहे vitamin C fat cutter drink. ह्याच्यामध्ये भरभरून व्हिटॅमिन सी आहे. पण ज्यांना गॅसेसचे प्रॉब्लेम आहेत, ॲसिडिटी आहे, त्या लोकांनी अनाशापोटी व्हिटॅमिन सी असलेलं हे लिंबू पाणी घेऊ नये. पण ज्यांना अजिबात गॅसेसचे प्रॉब्लेम नाही आहेत किंवा ॲसिडिटी नाही आहे, त्यांनी अगदी सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी आणि ब्रश करायच्या देखील आधी ते लिंबू पाणी घेऊ शकतात. कोमट पाण्यामध्ये लि-, अर्ध लिंबू टाकायचं आणि हवं तर त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध मध देखील टाकू शकता. ही खूप बेस्ट अशी फॅट कटर ड्रिंक आहे, त्यामुळेच तुमचे फॅट्स बर्न व्हायला तुम्हाला मदत होत असते. पण गॅसेस आणि ॲसिडिटीचे प्रॉब्लेम असलेल्यांनी हे अजिबात अनाशापोटी घेऊ नये. तसेच लिंबू पाणी घ्यायची देखील एक वेळ असते, तुम्ही सकाळीच घ्यायची किंवा नाश्त्याच्या आधी घ्यायची. अगदी रात्री झोपताना, झोपायच्या अर्धा ते पाऊण तासासाठी जेव्हा आपण फॅट कटर ड्रिंक घेतो तेव्हा लिंबू पाणी घेऊ नये. लिंबू पाणी हे सकाळीच घ्यायचं असतं आणि ते देखील अनाशापोटी.
दुसरं आहे ते म्हणजे जिऱ्याचं पाणी. त्याच्यामध्ये असतं थायमॉल, त्यामुळेच आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगाने होत असते, आपली पचनशक्तीही सुधारत असते. पण लिंबू पाणी हे जसं आपण नाश्त्याच्या आधी घेतो तसं जर तुम्हाला जिरा वॉटर घ्यायचं असेल तर ते सकाळी घ्यायचं असतं किंवा जेवणाच्या नंतर घ्यायचं असतं. जेवायच्या आधी अजिबात जिरा वॉटर घ्यायचं नसतं. त्यामध्ये असतं थायमॉल आणि ते आहे नॅचरल फॅट मेटाबॉलायझर, त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढत असतं आणि तुमच्या शरीरातली चरबी जळण्याची, चरबी बर्न व्हायची प्रोसेस असते ती वेगाने सुरू होत असते. पण जिरा वॉटर हे तुम्ही जेवणानंतर घेऊ शकता किंवा सकाळी सकाळी घेऊ शकता. सो एक चमचा जिरं रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करायचं, उकळायचं आणि कोंबड झाल्यावर गाळून तुम्ही ते जिरा वॉटर घेऊ शकता. अगदी सकाळी घेतल्यामुळेच त्यामुळे सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगाने सुरू होऊ शकते. आणि आता आपली आहे तिसरी आणि खूप बेस्ट अशी वेट लॉस ड्रिंक, ती म्हणजे अजवाईन वॉटर, ओव्याचं पाणी. वजन कमी करण्यासाठी लागणारा रामबाण उपाय म्हणजे अजवाईन वॉटर, म्हणजे ओव्याचं पाणी. त्यामध्ये असतं थायम ऑइल आणि सोबतच असतं कॅरम सीड्स ऑइल. त्यामुळेच आपल्या शरीरातली सूज कमी व्हायला मदत होत असते, आपली फॅट्स बर्न व्हायला मदत कमी होत असते, शरीरातला जडपणा देखील कमी होत असतो. इतकं प्रभावी असतं ओव्याचं पाणी. म्हणजे लिंबू पाणी आणि जिरा वॉटर ह्याच्यापेक्षा देखील काही प्रभावी असेल तर ते असतं ओव्याचं पाणी. पण ते तुम्ही अगदी सकाळी घ्यायचं नसतं, ते तुम्ही एक तर दुपारच्या जेवणानंतर घेऊ शकता किंवा रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही ओव्याचं पाणी घेऊ शकता. सर कसं करायचं तर तुम्ही अर्धा चमचा ओवा एक मोठा ग्लास पाण्यामध्ये टाकायचा, ते पाणी उकळायला ठेवायचं, नंतर ते कोमट झाल्यानंतर गाळून तुम्ही ते पाणी घेऊ शकता. हे खूपच प्रभावी आहे, फॅट कटर ड्रिंक आहे. आणि आपलं लास्ट आहे ते म्हणजे बडीशेपचं पाणी. कित्येकदा आपण जेवण झाल्यानंतर देखील बडीशेप खात असतो, तसंच बडीशेपचं पाणी देखील वेट लॉससाठी खूपच इम्पॉर्टंट असतं. ते आपल्या शरीराला थंडावा देत असतं. बडीशेपच्या पाण्यामध्ये असते अँटीऑक्सिडंट्स असतं, फायबर असतं, त्यामुळे शरीरातली सूज कमी व्हायला मदत होत असते, आपलं पचन चांगलं होत असतं, बॉडी डिटॉक्स होत असते, शरीरातले सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला देखील ते मदत करत असतं. सो बडीशेपचं पाणी देखील तितकंच प्रभावी आहे. पण आता आपण बघणार आहोत लिंबू पाणी, जिरा वॉटर, ओव्याचं पाणी आणि बडीशेपचं पाणी या सगळ्यांमधलं कुठलं असं बेस्ट पाणी आहे की ज्यामुळे आपलं वजन जलद गतीने कमी होईल आणि आपल्या पोटाचे बेली फॅट्स, आपले जे बेली फॅट्स आहेत ते देखील कमी व्हायला मदत होईल. सो ह्या चार मधलं सगळ्यात बेस्ट पाणी आहे ते म्हणजे ओव्याचं पाणी आणि जिरा वॉटर. यामुळे तुमचा मेटाबॉलिझम हा खूप तेज गतीने वाढत असतो आणि आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही देखील वेगवान होत असते.
तसेच मंडळी, बडीशेपचं पाणी देखील तितकं प्रभावी आहे, पण ती घेण्याची योग्य वेळ आहे ते म्हणजे सकाळी किंवा रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी. रात्रीचं जेवण झाल्यानंतर तुम्ही बडीशेपचं पाणी घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे ही चारही ड्रिंक्स पॉवरफुल आहेत, पण त्यामधलं ओवा आणि जिरा वॉटर हे जास्त प्रभावी आहे. पण ओवा हा गरम असतो, सो ज्यांना हीटचा त्रास असेल त्यांनी तो कमी प्रमाणामध्ये घ्यावा, जास्त प्रमाणामध्ये घेऊ नये. तर तुम्ही जर ह्या ड्रिंक्स घेणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, हो मी रेडी आहे आणि मी ह्या डिटॉक्स ड्रिंक्स घेणार आहे. आणि मग बघा, अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. यासोबतच जर तुम्हाला तुमचं वजन जलद गतीने कमी करायचं असेल तर सोबतच चांगला डाएट, हेल्दी डाएट देखील तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही बाहेरचं अन्न घेताय, फास्ट फूड खातायत आणि मग तुम्ही वेट लॉस ड्रिंक्स घेताय तर लवकर वजन कमी होणार नाही. पण सोबतच जर तुम्ही चांगला आहार घेतला, घरातला आहार घेतला आणि मग ही डिटॉक्स ड्रिंक घेतली तर ह्या याचा होणारा परिणाम हा खूप चांगला आणि खूप जलद असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप कमेंट्स येत होत्या की लिंबू पाणी घेऊ का जिरा वॉटर घेऊ का ओवा ओव्याचं पाणी घेऊ, सो त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. तसेच तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील ते देखील मला कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. आणि मंडळी, या डिटॉक्स ड्रिंक सोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल, अगदी घरगुती आणि नैसर्गिक असा, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे ती सातत्याची. असं नाही की मी दोन दिवस केलं आणि मग मी सोडून दिलं. कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, सातत्य महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे विश्वास ठेवणं, स्वतःवर विश्वास ठेवणं की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. मग बघा, तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअप ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिथे देखील हा व्हिडिओ पाहून त्यांना देखील अगदी घर बसल्या ही घरगुती ड्रिंक घेऊन त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.